आता मी न जाणार आहे ट्रेनमध्ये.
बालाजीला.
बालाजीला ट्रेनमधून जाणार आहे आणि बाप्पा करतोय तिथे आपल्याला.
आणि कोण कोण जाणार आहे?
दाजी, मी, पप्पा आणि मम्मी जाणार आहे.
हम्म? हम्म? आणि वैगेश?
योगेश बी जाणार आहे.
Okay.
Hi friends, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला साईने सांगितलंच आहे आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर आमच्या जर्नीमध्ये तुम्ही असेच कनेक्ट राहा.
कोणती गाडी घेतली? कोणती गाडी घेतली?
आमच्या जर्नीची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही कॅबने चाललेलो आहोत रेल्वे स्टेशनपर्यंत, कारण आम्ही यावेळेस बाय ट्रेनने चाललेलो आहोत. तर असेच कनेक्ट राहा. आणि इथे साईला त्याच्यासारखीच एक छोटी फ्रेंड भेटलेली आहे खेळण्यासाठी आणि ती तिच्यासोबत खेळत आहे. Good morning. हा आहे आमच्या प्रवासामधला दुसरा दिवस आणि सकाळी सकाळी ट्रेनमध्ये चहावाले, कॉफीवाले, नाश्तावाले फिरत होते आणि मी इकडे खिडकीच्या साईडला बसून निसर्गाचा आस्वाद घेत होते, कारण खिडकीमधून मी बाहेर खूप छान वातावरण होतं पाहत होते. आपल्याकडे पाऊस चालू होता, पण आम्हाला आमच्या प्रवासामध्ये कुठेच तिकडे पाऊस दिसलेला नव्हता आणि मस्त असं वातावरण होतं. आम्ही लवकरच आमच्या डेस्टिनेशनवरती पण पोहोचणार होतो.
tirupati गावामध्ये आम्ही आत्ता पोहोचलेलो आहोत सिटीमध्ये आणि तिरुमला डोंगरावरती चाललेलो आहोत. tirupati ते तिरुमला हे डिस्टन्स 17 किलोमीटर आहे. आणि तिरुमला डोंगरावरती जाताना घनदाट असं जंगल लागतं आणि आपल्याला जंगलामधून जावं लागतं. तिथे मोठे मोठे वळणं पण आहेत, तर जागोजागी पाट्या पण लिहिल्या होत्या, इकडे हिंस्र प्राणी आहेत, तर तुम्ही खाली वगैरे उतरू नका, काळजी घ्या. आणि तिरुमलावरती जाण्याचा आणि येण्याचा रस्ता दोन्ही वेगवेगळे आहेत. माला म्हणजे डोंगर, तर तिकडे त्याच्यामुळे तिरुमाला असं नाव पडलेलं आहे. तिकडे असे 7 वेगवेगळे डोंगर आहेत. एका डोंगरावरती बालाजी देवाचं मंदिर आहे, बालाजी आहेत. आणि ह्याच एका डोंगरामध्ये तर ती पुष्पाची जी शूटिंग होती चालवली, रक्तचंदनात ते सगळं दाखवलेलं, ते पण इकडेच आहे. आणि रक्तचंदनाची झाडी पण आम्ही ह्याच्यामध्ये पाहिली, टॅक्सी ड्रायव्हरने आम्हाला ती दाखवली. आणि आम्ही एखादा जंगली प्राणी दिसत आहे हे पाहत होतो. आणि लगेचच आम्हाला हे काळवीट दिसले, जे रस्त्याच्या साईडला थांबलेलं आहे. आणि लगेच आम्हाला तिथे हे माकड पण दिसली, खूप सारे माकड होते. आणि ते पण गाडी थांबल्यामुळे आमच्याकडे पळत आली. थोडं आमच्याकडे खायला होतं ते आम्ही त्यांना दिलं. साक्षात बालाजीचं दर्शन झालेलं आहे आम्हाला, कारण की डोंगराच्या कडेला ते तुम्हाला दिसत आहे, ते बालाजीचा शेपचा आहे पलीकडे. हे कोणालाच माहिती नाही आहे. टॅक्सी ड्रायव्हरने आम्हाला ते दाखवलं, कारण ते तिथलेच लोकल होते. तिरुमला डोंगरावरती आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही आणि तिथे रूम शोधत आहोत, कारण आम्ही ऑनलाईन रूम बुक केलेली नव्हती, कारण आम्हाला भेटलीच नाही आहे. लाँग विकेंड चालू असल्यामुळे खूप गर्दी होती तिकडे आणि युज्युअली वरती रूम मिळत नाही. आणि तरी पण आम्हाला एक जणाचा नंबर भेटलेला आणि त्यांनी आम्हाला बोलावलेलं. एक जणाचं 12 वाजता चेकआउट होणार होतं, तरी एक तास आम्ही तिथे थांबलो. आणि त्या रूमचा जी आम्हाला रूम 300-200 रुपयाला भेटलेली असते, त्या रूमासाठी आम्हाला 4,500 रुपये पे करावं लागले.
तर असं असतं, तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही अगोदरच रूम वगैरे बुक करा. खाली भेटतात पण वरती भेटत नाही आहेत. एक तास बसून काय करणार, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना खूप भूक लागलेली. मग आम्ही नाश्ता आणला पार्सल आणि मठाच्या बाहेरच खायला लागलो. तर असं असतं, आम्ही जाण्याच्या अगोदरच त्या मठाच्या एका माणसांसोबत कॉन्टॅक्ट केलेला. ते म्हटले की तुम्हाला रूम मिळून जाईल, तरी पण आम्हाला त्याच्यात 1-2 तास तरी वेट करावं लागलं. त्याच्यानंतर आम्हाला रूम भेटली. त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो. ही मला कन्सेप्ट खूप आवडली. ही आहे तिथे काचेची पाण्याची बॉटल, ही आपल्याला 50 रुपयाला भेटते आणि आपल्या हिला पुन्हा रिटर्न त्यांना द्यायचे, तर आम्हाला आपल्याला 30 रुपये रिटर्न भेटतात. त्याच्यामुळे तिकडे प्लास्टिक पण होतं आहे आणि ही काचेची बॉटल 30 रुपयाची असल्यामुळे रिटर्न दिल्यामुळे आपल्याला 30 रुपये भेटतात. त्याच्यामुळे आपण इकडे तिला इथे तिथे फेकून पण देत नाही आहे. तर ही कन्सेप्ट खूप छान आहे. आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. त्याच्या अगोदर आम्ही सर्वांनी केस पण दान केलेला आहे तिथे आणि छान असे तिकडले बालाजीचा सर्वांनी गंध पण लावलेला आहे. आणि मी थोडंसं साऊथ इंडियनसारखा लावलेला आहे व्हाईट कलरचा. तर आम्ही इथे सर्व लॉकरमध्ये कॅमेरा वगैरे ठेवून दिले होते, फोन वगैरे, कारण तिकडे अलाउड नाहीत आतमध्ये शूटिंगसाठी किंवा कॅमेरा वगैरे काहीच. तर ह्या व्हिडिओ आजचा इथेच थांबूया. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ संपवत होता, पण जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा आम्ही लगेच रूममधून आमची मोबाईल वगैरे घेतला. तर तिथे थोडंसं शूट केलेलं आहे, तर तो तुम्हाला मी दाखवत आहे. तर ते मंदिर दिसत आहे तुम्हाला, मंदिराच्या वरती कळस वगैरे. हा एक गेट आहे, ह्याच्या आतमध्ये अजून एक गेट, म्हणजे असंच गेट नाही म्हणता येणार त्याला, तो कळस आहे आणि त्याच्यानंतर मंदिर आहे. इथे जे तुम्हाला वरती जे प्रकाश दिसत असेल पिवळा वगैरे कलरचं, तिथे मंदिर आहे एक्झॅक्टली. आणि ह्या मंदिराचा समोरचा परिसर. तर ज्या लोकांना वरती रूम्स वगैरे भेटत नाही तर ते इथे राहू शकतात, असं त्यांना केलेलं आहे राहण्यासाठी. एवढ्या परिसरामध्ये तुम्ही कुठेही राहू शकतात रात्र, कारण की रात्री 12 वाजल्यापासून खाली येण्यासाठी सगळं बंद असतं रस्ते वगैरे. तर पहाटे 3 वाजता ते ओपन होतात आणि तिकडे बस वगैरे पण सर्व, तर लोकं इथेच राहतात ज्यांना रूम वगैरे भेटत नाही ते. आणि इकडेच समोरच म्हणजे बऱ्याच लोकांना लगेज कुठे आहे आपलं ठेवलेलं हे माहिती नसतं. तर इकडे समोर जे इकडे हनुमानाचं तुम्हाला ते हे मंदिर दिसत आहे जिथे दिवे वगैरे, त्याच्या साईडला इकडे एक बिल्डिंग आहे, तर तिथे आपलं लगेज वगैरे आपल्याला भेटतं. आपण जेव्हा दर्शन करून बाहेर येतो तेव्हा अगोदर लाडूचा प्रसाद वगैरे घ्यायचा, then एकदम एक्झिस्ट आहे. जर समोरून नाही आहे तुम्हाला दरवाजे वगैरे, आम्ही पण पहिल्यांदा खूप गोंधळून गेलेलो. तर एक्झिस्ट जिथे रस्ता आहे तिथे हे तुम्हाला भेटतं. तर चला, thank you.